शिरूर शहराला लागून असणाऱ्या रामलिंग रोडवरील अतिक्रमणांचा विषय खूप ऐरणीवर होता. त्यानंतर येथील रोडच्या कडेच्या अतिक्रमणे व दुकानांच्या रस्त्यातील अडथळा ठरणाऱ्या फलकांबद्दल संबंधितांना सार्वजनिक बांधकाम विभागाने सर्व्हे करत रीतसर नोटिसाही दिल्या. परंतु महिना होत आला तरी देखील येथील अतिक्रमणे व नामफलक जागेवरच आहेत. उलट जाहिरात फलकांची आणखी नव्याने त्यात भर पडत आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोक नाराज असून अपघातांना कारणीभूत ठरणारे हे अडथळे खरंच निघणार का की केवळ हा फार्स असणार, याकडेच सर्वांचे लक्ष लागलेले आहे. त्यातच 2 दिवसापूर्वी याच रोडवर अपघातात एक शालेय विद्यार्थिनीचा हकनाक बळी गेलाय. त्यामुळे वातावरण अधिकच तापलेले आहे. येथील एका खासगी डेव्हलपरने थेट हायवेपर्यंत मोकळी खडी टाकल्याने त्यावरून अनेक गाड्या घसरत आहेत. त्यातूनच हा अपघात झालेला होता. सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी PWD अधिकाऱ्यांच्या ही बाब लक्षात आणून दिल्यावर अधिकाऱ्यांनी अपघात घडलेल्या ठिकाणची पाहणी करत संबंधित डेव्हलपरला नोटीसही दिलेली आहे. तसेच येथून पुढे रस्त्याच्या मध्यापासून 40 फुटापर्यंत कोणतीही अतिक्रमणे करू नयेत, अन्यथा कायदेशीर कारवाया केल्या जातील असेही आवाहन त्यांनी केलंय. तसेच पावसामुळे रस्त्याच्या कडेला जे खड्डे पडले ते देखील मुरुमाने भरून दिले जातील असे या अधिकाऱ्यांनी सांगितले. याच बातमीचा समक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
ही जागा कोणाची आता?
इथे बसलेले ऋषभ म्हणून आहे, ऋषभ भोसले.
भोसल्यांची जागा आहे. मग तुम्हाला नोटीस आल्या आहेत का?
मला नाही आलं.
तुम्हाला काय सांगितलं मग जागा मालकाने?
अजून तर काय नाही सांगितलं.
तुम्ही किती वर्षापासून इथं व्यवसाय करता?
8 वर्ष.
8 वर्ष. आता हा रस्ता झाला, बरं वाटतं का तुमच्या टपऱ्या माग गेल्यानंतर?
जर सुविधा होत असेल तर काय अडचण नाही.
तर काका, सांगा, तुम्ही इथं किती वर्षापासून राहत आहे? तुम्हाला नोटीस मिळाली आणि नेमकं आता काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं काही म्हणणं नाही, ते चांगलं होते, चांगल्यासाठी झाले पाहिजे.
बरं, कितीपर्यंत नोटीस किती मीटरपर्यंत मिळाली?
आम्हाला काय सांगितले त्या बोर्डा पोच सांगितले काका.
बोर्डा पोच नाही, पण किती अंतर सांगितलं असेल ना?
आणि त्यांनी नाही सांगितलं, ते बोर्डाचे फोन मोजले.
तुम्हाला नोटीस दाखवली का? दाखवा ती.
हां.
समोर दाखवा.
काय लिहिलं आहे नोटीसमध्ये माहिती आहे का तुम्हाला? काय सांगितलंय?
अतिक्रमण झाले, तुम्ही काढून टाका.
किती मीटरपर्यंत सांगितले ते?
आम्हाला हा बोर्ड सांगितला काढायला काढ.
नाही नाही, पण हा बोर्ड सांगितला हा रस्त्यावर आहे, पण तुमची हद्द कुठपर्यंत सांगितली?
हां, आमच्या आधीच्या पत्र्याचे ते.
ते एक शेड आले तुमचं, या शेडच्या हद्दीपर्यंत.
हां हां, नाही केले.
मग काय मार्किंग केली का? नाही केली. तुमचं काहीच म्हणणं नसेल याच्यावरती.
नाही, आमचं काय म्हणणं नाही.
किती मीटरपर्यंत दिली नोटीस तुम्हाला?
आम्हाला आठवण मला काय ते काय कळालं काका.
बरं, तुम्हाला नोटीस आली का? नोटीस आली का?
नाही आली.
कुठपर्यंत हद्द आहे?
सहभागी पर्यंत.
आया इथपर्यंत आली का? हां, बरं बरं. तुमचं म्हणणं काय आहे याच्यावरती? कसं होईल रस्ता झाला तर?
चांगलं होईल.
अतिक्रमणाचा विषय
राहणार नाही.
आहे ना, तुम्हाला बरं वाटतंय?
चांगलं वाटतं.
हो.